नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीस डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी आपण इथं बुक रिव्ह्यू देत आहोत. ही जी सगळी पुस्तकं आहेत ही पुस्तकं फक्त स्पर्धा परीक्षाच नाही तर पदवी पदव्युत्तर परीक्षा देणारे विद्यार्थी, सेटनेटची परीक्षा देणारे विद्यार्थी, सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी हे संदर्भ ग्रंथ अतिशय उपयोगी पडणार आहे. तर तुमचे जीएसचे पेपर असतील, ऑप्शनल असेल, प्रिलियम असेल, सगळीकडे तुम्हाला ही पुस्तकं खूप चांगला स्कोर मिळवून देणार आहेत. तर आजचं जे आपलं सेशन आहे तर इथं अशा एका महत्त्वाच्या पुस्तकाचा आपण बुक रिव्ह्यू घेत आहोत, ज्याच्यामध्ये तुमची गट क ची परीक्षा, गट ब ची परीक्षा, राज्यसेवा पूर्व परीक्षा, मुख्य सगळ्याच मुख्य परीक्षा, तुमची रिटर्न परीक्षा, सगळीकडे तुम्हाला हे पुस्तक लागणार आहे. ते म्हणजे महाराष्ट्रातील समाजसुधारक, बरोबर. आपण जनरली वस्तुनिष्ठ स्वरूपामध्ये जेव्हा आपली परीक्षा होती तेव्हा आपण हिस्ट्री सेक्शन मध्ये बघतो की बरेच क्वेश्चन समाजसुधारकांवरती असतात, बरोबर. म्हणजे आपण म्हणतो सामाजिक चळवळीवरती म्हणजे सिलेबसमध्ये दिलेलं असतं, पण आपण समाजसुधारकांवरती म्हणतो. पण आता काय झालंय माहितीये, जे जुनं कंटेंट आहे, जे सगळ्यांनाच माहिती, असे क्वेश्चन आयोग तुम्हाला विचारत नाहीये, बरोबर. मग त्याच्यासाठी तुम्हाला समाजसुधारक एका चांगल्या पुस्तकातून वाचावे लागतील, जिथून तुम्हाला व्हॅल्यू ऍडिशनल माहिती मिळेल, बरोबर. म्हणजे तुम्ही जेव्हा क्वेश्चन बघता क्वेश्चन पेपरमध्ये तेव्हा तुम्ही म्हणता की आउट ऑफ सिलेबस क्वेश्चन विचारला किंवा कुठून तरी बाहेरून क्वेश्चन विचारला, माहित नाही कुठल्या पुस्तकातून विचारला, ठीक आहे. तर असं होऊ नये म्हणून दर्जेदार पुस्तकं वापरा, जिथून तुम्हाला समाजसुधारकांबद्दल आणखी डिटेलमध्ये माहिती मिळून जाईल. तर असंच एक पुस्तक आपल्या पब्लिकेशनचं इथे आपण रिव्ह्यूसाठी घेत आहोत. जर तुम्हाला पुस्तक परचेस करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मिळून जाईल, त्या लिंकवरती जावा आणि तुम्ही डायरेक्ट वेबसाईटवरती पोहोचता आणि पुस्तक तुम्ही परचेस करू शकता, ठीक आहे, ओके. तर पुस्तकाचं नाव आहे महाराष्ट्रातील समाजसुधारक, ज्याच्यामध्ये साहित्यिक, भारतीय विचारवंत आणि अन्य महनीय व्यक्ती. आणि हे पुस्तक महाराष्ट्र राज्य शिक्षण संचालनालय एक उत्तम पुस्तक म्हणून शिफारस करण्यात आलेला संदर्भ ग्रंथ आहे, लक्षात घ्या. तर अशी क्वालिटी पुस्तकं जेव्हा आपण वाचतो तेव्हा पेपर कितीही डिफिकल्ट सेट होऊ द्या, तिथं आपल्याला अडचण येत नाही, ठीक आहे, ओके. तर इथं आपण जर बघितलं तर या पुस्तकाची वैशिष्ट्ये दिलेली आहेत बघा, की पूर्वीच्या प्रश्नपत्रिकांमध्ये येऊन गेलेले प्रश्न लक्षात घेऊन काही दर्जेदार उपयुक्त परीक्षाभिमुख रचना आहे पुस्तकाची. त्याच्यानंतर विंचूक आणि अद्ययावत माहिती आहे, मुद्दे निहाय रचना आहे, असं नाही की तुम्हाला डायरेक्ट पॅराग्राफमध्ये लिहून दिलंय. चित्रे आणि छायाचित्रांचा वापर आहे, स्क्रीन टाकून महत्वाच्या मुद्द्यांना उठाव दिलेला आहे, जे बॉक्स म्हणतो आपण, विशेष महत्वाची माहिती चौकोनात आणि तळ चौकोनामध्ये दिलेली आहे. एक प्रकारे महाराष्ट्राचा सामाजिक इतिहासच इथं वर्णन केलेला आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीचं हे पुस्तक डिझाईन केलेलं आहे. आता पुस्तकामधून काय काय कव्हर होतंय ते आपण बघूया. लेखक आहेत Ksagar sir. बघा, तर इथं मनोगत दिलेला आहे सरांनी की महाराष्ट्रातील समाजसुधारक, साहित्यिक, थोर भारतीय विचारवंत, अन्य महनीय व्यक्ती. तर इथं या पुस्तकाची नव्याने लिहिलेली ही अंतर्बाह्य सुधारित विस्तारित आवृत्ती आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे विद्यार्थी, परीक्षार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी, अध्यापक, प्राध्यापक यांच्या हाती हे विश्वसनीय पुस्तक किंवा ग्रंथ सोपवावा असा हा उद्देश आहे. तर तुम्ही जर पुस्तक काढून बघितलं तर पुस्तकामध्ये तुम्हाला महाराष्ट्रातील संत, महाराष्ट्रातील समाजसुधारक, महाराष्ट्रातील थोर व्यक्ती, प्रसिद्ध मराठी साहित्यिक, थोर भारतीय विचारवंत या पाच विभागातून मिळून महाराष्ट्रातील आणि भारतातील एकशे तेहतीस महापुरुषांच्या कार्याचा, विचारांचा, त्यांच्या महानतेचा एकशे तेहतीस विचार करा, एकशे तेहतीस समाजसुधारकांबद्दल तुम्हाला इथं दिलेलं आहे. ओके, क्लिअर? म्हणजे खूप जास्त इम्पॉर्टंट अशी माहिती इथं तुम्हाला दिलेली आहे. ठीक आहे, ओके, क्लिअर? बघा आता म्हणजे किती महत्वाचं आहे बघा. आणि इथं महाराष्ट्रातील संतांनी केलेलं समाज प्रबोधनाचं प्रचंड कार्य लक्षात घेता समाज सुधारक या नात्याने सुद्धा ते महानच ठरतात. ओके, लक्षात आलं? त्याच्यामुळे इथं आपल्याला त्यांचाही संदर्भ इथं पाहायला मिळतो. अशा पद्धतीने हे जे पुस्तक आहे हे पुस्तक तुमच्या येणाऱ्या पूर्व परीक्षेसाठी सुद्धा तुम्हाला अतिशय उपयोगी पडणार आहे. ठीक आहे, तर इंडेक्स बघूया आपण, पुस्तकाचे इंडेक्स. तर या इंडेक्स मधून आपल्याला कोणता भाग कव्हर होतोय, बाकी सरांचं मनोगत डिटेलमध्ये तुम्ही वाचू शकता नंतर. फक्त एवढंच लक्षात घ्या, पूर्व आणि मुख्य सगळ्याच परीक्षांसाठी हे पुस्तक तुम्हाला इथं उपयोगी पडणार आहे. ठीक आहे, ओके. चला, याच्यामध्ये विभाग पहिला बघा, महाराष्ट्रातील संत. थोडंसं झूम करते मी म्हणजे तुम्हाला लक्षात येऊन जाईल. दोन हजार सतरा पासून तुम्ही पूर्व परीक्षेचे क्वेश्चन पेपर काढा, तुमच्या लक्षात येऊन जाईल की राज्यसेवा पूर्व परीक्षेला महाराष्ट्रातील संतांवरती क्वेश्चन विचारलेले आहेत, बरोबर. ज्याच्यामध्ये संत एकनाथ, संत नामदेव, संत तुकाराम, समर्थ रामदास यांच्यावरती क्वेश्चन विचारलेत. आता यांच्यावरती क्वेश्चन म्हणजे खूप साधे सोपे क्वेश्चन नसतात. संत ज्ञानेश्वरांचे अभंग असतील, नामदेव असतील, भारुडांबद्दल क्वेश्चन तुम्हाला विचारला होता. त्यांच्या प्रसिद्ध अशा अभंगातल्या काही ओव्या तुम्हाला दिल्या जातील, ह्या कोणाच्या अभंगातील आहेत वगैरे वगैरे अशा पद्धतीने क्वेश्चन विचारतात. त्याच्यामुळे हे इतकं सोपं नाहीये की बाबा महाराष्ट्रातील संत आम्हाला माहिती, आम्ही इझिली लिहू शकतो, तसं नाहीये. म्हणूनच पुस्तकामध्ये हे सगळं इन्क्लूड केलेलं आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि दोन मार्काला एक प्रश्न येतो आणि मेन्स मध्ये तर तुम्हाला आता प्रत्येक पेपरमध्ये महाराष्ट्राच्या विशेष संदर्भासहित, लक्षात आलं. त्याच्यामुळं हा जो भाग आहे हा भाग तुम्ही व्यवस्थित कव्हर करून घ्या. रमाबाई रानडे विशेष चौकोन तुम्हाला तिथे दिलेला दिसतो. पहिल्या विभागामध्ये महाराष्ट्रातील संत, दुसऱ्या विभागामध्ये महाराष्ट्रातील समाज सुधारक, ज्याच्यामध्ये तत्कालीन पार्श्वभूमी पण तुम्हाला दिलेली आहे. आता इथं सुरुवात आहे लहुजी साळव्यांपासून. मेन्सचे पेपर तुम्ही काढून बघा, मेन्सच्या पेपरमध्ये लहुजी साळव्यांवरती क्वेश्चन आहेत आणि पुढे जाऊन तुमच्या ज्या पूर्व परीक्षा आहेत तिथं तुम्हाला जे कॉमन समाज सुधारक आहेत त्यांच्याशिवाय इतर समाज सुधारकांवरती पण शंभर टक्के क्वेश्चन दिसून येतील. लहुजी साळवे असतील, जगन्नाथ शंकर शेठ, जगन्नाथ शंकर शेठ यांच्यावरती तर फार क्वेश्चन आलेले आहेत. बाळशास्त्री जांभेकर आहेत, त्याच्यानंतर दादोबा पांडुरंग असतील, लोकहितवादी डॉक्टर भाऊदाजी लाड, विष्णुबुवा ब्रह्मचारी, विष्णुशास्त्री पंडित, विष्णुशास्त्री चिपळूणकर, अगदी सेम सेम नावाचे जे समाज सुधारक आहेत त्यांच्यावरती पण क्वेश्चन विचारतात. महात्मा ज्योतिबा फुले, विष्णुशास्त्री पंडित, सार्वजनिक काका, बाबा पद्मनजी, सावित्रीबाई फुले, रा गो भांडारकर, त्याच्यानंतर बेहरामजी मलबार, याला स्टार करा. आता हे तर चौदा समाज सुधारक तुम्हाला दिसतात. आपण काय करतो माहिती का, जे आपल्याला आवडतात, ज्यांच्याबद्दल आपल्याला माहिती आहे तेच तेच आपण वाचतो, बरोबर? तर तसं नाहीये, म्हणून पुस्तकामधून एकशे एकतीस लोकांबद्दल तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळून जाते. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर गोपाळ गणेश आगरकर, पंडिता रमाबाई, महर्षी धोंडो केशव कर्वे, महाराजा सयाजीराव गायकवाड. येतात का क्वेश्चन? खूप वेळा आयोगाने विचारले, लक्षात घ्या. विठ्ठल रामजी शिंदे असतील, राजर्षी शाहू महाराज अतिशय आवडते पर्सन आयोगाचे, सेनापती बापट, र धो कर्वे, कर्मवीर भाऊराव पाटील, डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन, भाई माधवराव बागल, डॉक्टर पंजाबराव देशमुख, क्रांतिसिंह नाना पाटील असतील किंवा कर्मवीर दादासाहेब गायकवाड, एस एम जोशी, नाग गोरे, गोदावरी परुळेकर. आता इथं बघा, दादासाहेब गायकवाडांबद्दल आपण जास्त वाचत नाही, पंजाबराव देशमुखांबद्दल जास्त वाचत नाही, भाई माधवराव बागल, शिवाजीराव पटवर्धन. पण हे सगळे पर्सन कुठं वाचायला मिळतात तुम्हाला किंवा यांच्यावरती कुठं क्वेश्चन बघायला मिळतात तुम्हाला?
मेन्सचे पेपर काढून बघा, राज्यसेवा मुख्य परीक्षा वस्तुनिष्ठ स्वरूपामध्ये जी होती ना ते पेपर तुम्ही काढून बघा आणि तेच क्वेश्चन तुम्हाला आता पूर्व परीक्षेमध्ये येऊ शकतात, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर गोदावरी परुळेकर, गंबा सरदार असतील, अनुताई वाघ कोसबाड प्रकल्पावरती क्वेश्चन विचारलेला होता, बाबा आमटे, मधुकरराव देवल, अण्णाभाऊ साठे, त्याच्यानंतर इंदुताई पटवर्धन, बाबा आढाव, अण्णा हजारे. तर याच्यापैकी तुम्ही सव्वीस पासूनची जर लिस्ट बघितली तर यांच्याबद्दल आपण जास्त वाचत नाही आणि मग जर अचानक प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये आला तर आपण म्हणतो की अरे मी हे केलंच नव्हतं, मी तर फक्त राजा राममोहन राय, आंबेडकर साहेब असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, असे कॉमन समाज सुधारक तुम्ही केलेले असतात, त्याच्यामुळे मार्क जाऊ शकतात. सो हे सगळं तुम्ही कव्हर करून घ्या. ठीक आहे. त्याच्यानंतर सिंधुताई सपकाळ, ओके, पुढच्या समाज सुधारक आहेत सिंधुताई सपकाळ. त्याच्यानंतर डॉक्टर प्रकाश आमटे, मंदाकिनी आमटे, डॉक्टर अभय बंग, राणी बंग यांच्याबद्दल पण पुस्तकामध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर विभाग तिसऱ्यामध्ये तुम्हाला महाराष्ट्रातल्या थोर व्यक्ती दिलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये विष्णुशास्त्री चिपळूणकर बरेच क्वेश्चन यांच्यावरती आलेले आहेत. वासुदेव बळवंत फडके प्रिलिमला क्वेश्चन फिक्स असतात. विष्णुशास्त्री चिपळूणकर, सॉरी इथे कृष्णशास्त्री चिपळूणकर आहे, इथे विष्णुशास्त्री, बघा माझ्याकडनंच कन्फ्युजन झालं, परीक्षेमध्ये पण असंच कन्फ्युजन होतं. ओके, शिवरामपंत परांजपे क्वेश्चन आहेत. इतिहासाचार्य राजवाडे, दामोदर हरी चापेकर, दादासाहेब फाळके, गाडगे महाराज, रँगलर परांजपे यांच्यावरती क्वेश्चन आलेला आहे. काळकर्ते परांजपे वगैरे, ज्ञानकोशकार केतकर, बालगंधर्व, दत्तो वामन पोद्दार, आचार्य विनोबा भावे, प्रबोधनकार ठाकरे, चिंतामणराव देशमुख, विठ्ठलराव विखे पाटील असतील, साने गुरुजी, धनंजयराव गाडगीळ. तर हे सगळे व्यक्ती महाराष्ट्रातील महनीय व्यक्ती आहेत आणि त्यांच्याबद्दल आपण वाचलंच पाहिजे. राज्यसेवा आपण देतो. तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी, व्ही शांताराम, इरावती कर्वे, तुकडोजी महाराज, डॉक्टर होमी भाभा, यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, हमीद दलवाई, डॉक्टर जयंत नारळीकर. तर असं आपण कलेक्ट करू शकत नाही इन्फॉर्मेशन, लक्षात घ्या, म्हणून पुस्तकं जास्त इम्पॉर्टंट आहेत. चौथा विभाग जो आहे याच्यामध्ये प्रसिद्ध मराठी साहित्यिक आहेत. बघा पुस्तक तीनशे प्लस पेजेसचं आहे, म्हणजे तुम्ही असा विचार करू शकता की या लोकांबद्दल, या महनीय लोकांबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन पुस्तकामध्ये शंभर टक्के असणार आहे, बरोबर. त्याच्यामध्ये मराठी साहित्य संमेलन दिले जे तुम्हाला जीके म्हणून प्रिलिमला विचारली जाऊ शकतात. ह ना आपटे, केशव सूत, कोल्हटकर, केळकर, तांबे, बहिणाबाई चौधरी, राम गणेश गडकरी, श्री म माटे असतील, बालकवी ठोंबरे आहेत, त्याच्यानंतर ची व्ही जोशी आहेत, माधव जुलियन, ना सी फडके, व्ही स खांडेकर, त्याच्यानंतर आचार्य प्र के अत्रे, अनंत कानेकर, तर यांच्याबद्दल पण तुम्हाला पुस्तकामध्ये वाचायला मिळत आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर विश्राम बेडेकर, ठीक आहे, विश्राम बेडेकर, बासी मर्डेकर, बा भ बोरकर, दुर्गा भागवत. याच्यातली काही नावं तुम्ही ऐकून असाल, पण काही नावं तुम्ही बिलकुल कधीही वाचलेली नसतील किंवा ऐकलेली नसतील. कुसुमाग्रज, गोरी दांडेकर, विदा करंदीकर, ग दी माडगुळकर, पु ल देशपांडे, शांता शेळके, वसंत बापट, वसंत कानिटकर, त्याच्यानंतर जी ए कुलकर्णी, शंकर पाटील, नारायण सुर्वे, व्यंकटेश माडगुळकर. तर हे सगळे महनीय व्यक्ती आहेत, त्यांच्याबद्दल आपण वाचलं पाहिजे. रणजित देसाई, मंगेश पाडगावकर, दया पवार, शिवाजी सावंत, लक्ष्मण माने. तर इथं तुमचा चौथा विभाग कव्हर होतो. पाचव्या विभागामध्ये थोर भारतीय विचारवंत दिलेले आहेत. राजा राममोहन राय, देवेंद्रनाथ टागोर, स्वामी दयानंद सरस्वती, दादाभाई नौरोजी. त्याच्यानंतर हा भाग आपण केलेला असतो, पण याच्यामध्ये तुम्हाला अजून डिटेलमध्ये करायला मिळेल. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर याच्यामध्ये केशवचंद्र सेन, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, फिरोज शाह मेहता, लोकमान्य टिळक, रवींद्रनाथ टागोर, स्वामी विवेकानंद, गोपाळकृष्ण गोखले, महात्मा गांधी, त्याच्यानंतर योगी अरविंद घोष, स्वातंत्र्यवीर सावरकर, मानवेंद्रनाथ रॉय आहेत, जवाहरलाल नेहरू, आंबेडकर साहेब, नेताजी सुभाषचंद्र बोस, सरदार भगतसिंग, इंदिरा गांधी यांच्याबद्दल आपल्याला इथे इन्फॉर्मेशन वाचायला मिळते. तर टोटल तीनशे प्लस पेजेसचं हे पुस्तक आहे. अतिशय दर्जेदार अशी माहिती तुम्हाला पुस्तकातून मिळते आणि अशाच पद्धतीनं भरपूर पुस्तकं आपल्या पब्लिकेशनची अवेलेबल आहेत. जसं की इथे तुम्हाला महाराष्ट्राच्या भूगोलाचं पुस्तक दाखवलेलं आहे. खतीब सरांचं पुस्तक अतिशय विद्यार्थीप्रिय असं पुस्तक आहे, जिथून भूगोलाला आउट ऑफ मार्क्स मिळून जातात. ठीक आहे, तर बुक रिव्ह्यू पहा, क्वेश्चन पेपर पहा आणि पुस्तक परचेस करा. सेशन कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.